पौराणिक कथांमध्ये सांगितले जाते, राजा दशरथ यांना तीन राण्या होत्या. पहिली राणी कौशल्या, दुसरी राणी सुमित्रा आणि तिसरी राणी कैकेयी ही होती. प्रभू राम हे राणी कौशल्या यांचे पुत्र होते. पण मुलगा राम होण्याआधी आई कौशल्याने मुलीला जन्म दिला होता. ती मुलगी चार भावांपेक्षा मोठी होती. मर्यादा पुरुषोत्तम राम यांचे गुण, वडिलांचे वचन पूर्ण करण्यासाठी वनवासासह विविध घटनांचा रामायणात अतिशय तपशीलवार उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये प्रभू रामांच्या कुटुंबातील सर्व सदस्य, वनवासात भेटलेले लोक, लंका जिंकणे अशा त्यांच्या जीवनातील सर्व घटनांचा उल्लेख करण्यात आला आहे. पण प्रभू रामांच्या जीवनाशी निगडीत एक पात्र आहे ज्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. तसेच या पात्राचा रामायणात सुद्धा उल्लेख नाही. ही व्यक्तिरेखा प्रभू श्रीराम यांची मोठी बहीण शांता ही आहे. राजा दशरथ यांची एकुलती एक मुलगी शांता, जिच्याबद्दल काही कथा प्रचलित आहेत. पौराणिक मान्यतेनुसार राजा दशरथ यांना तीन पत्नी होत्या. पहिली पत्नी राणी कौशल्या, दुसरी राणी सुमित्रा आणि तिसरी राणी कैकेयी होती. प्रभू श्रीराम हे राणी कौशल्या यांचे पुत्र होते. पण श्रीरामांच्या आधी आई कौशल्याने मुलगी शांता यांना जन्म दिला. शांता ही चार भावंडांपैकी सर्वात मोठी होती. ती कला आणि हस्तकला यांच्यामध्ये पारंगत होती. शांता ही दिसायला अतिशय सुंदर होती, पण रामायणामध्ये शांताचा उल्लेख नाही. यामागे एक कारण होते, ते म्हणजे खरं तर राजा दशरथ आणि राणी कौशल्या यांची मोठी मुलगी शांता आपल्या कुटुंबासोबत फार काळ राहिली नाही, त्यामुळेच रामायणामध्ये त्यांचा उल्लेख नाही. यामागे सुद्धा एक महत्त्वपूर्ण कारण आहे. पौराणिक कथांनुसार राणी कौशल्या यांची मोठी बहीण वर्षिणी यांना खूप वर्ष मुलबाळ नव्हतं, निपुत्रिक होती. काहीही केलं तरी वर्षिणी आणि रोमपदाला संतान प्राप्ती होत नव्हती. ज्यावेळेस शांता यांचा जन्म झाला त्यावेळेस वर्षिणी एकदा तिची बहीण कौशल्या यांना भेटण्यासाठी आली. जेव्हा वर्षिणीने आपल्या बहिणीच्या म्हणजेच राणी कौशल्या यांच्या मुलीला ज्यावेळेस पाहिले तेव्हा वर्षिणी हिचं मन भरून आलं आणि संतान प्राप्तीची इच्छा वर्षिणी आणि रोमपदाला झाली आणि ती शांताकडे पाहून म्हणाली, शांताकडे बघून म्हणाली की मुलगी खूप गोंडस आहे, तिला दत्तक घ्यावं असं वाटतंय. राजा दशरथ आणि माता कौशल्या यांना त्यांची ही अवस्था पाहवली नाही. हे वाक्य ऐकून राजा दशरथ यांनी माता कौशल्या यांना आपली मुलगी दत्तक देण्याचे वचन दिले. रघुकुल घराणे हे नेहमीच जीव जाईल पण वचन मोडणार नाही या गोष्टींसाठी प्रसिद्ध होते. म्हणूनच राजा दशरथ यांनी आपले वचन पाळले आणि आपली मुलगी शांता ही त्यांना दत्तक दिली. राजा दशरथ यांना शांतानंतर मूलबाळ होत नव्हते. त्यांना असा मुलगा हवा होता जो आपला वंश चालवेल, ज्यासाठी त्यांनी आपले मंत्री सुमंत यांच्या सांगण्यावरून
शृंगी ऋषी यांना पुत्रकामेष्टी यज्ञ करण्यासाठी बोलावले.
शृंगी ऋषी हे एक महान संत होते. शृंगी ऋषी राजा दशरथ यांच्याकडे यज्ञासाठी येतात. राजा दशरथ यांनी त्यांचा सत्कार केला आणि प्रथेनुसार त्यांची कन्या शांता हिची तब्येत विचारून तिचा सत्कार केला. त्यानंतर शृंगी ऋषी यांनी त्यांच्या तपश्चर्याच्या प्रभावाने पुत्रकामेष्टी हा यज्ञ केला. या पुत्रकामेष्टी यज्ञातून सूर्यदेवांच्या आशीर्वादाने प्रभू श्रीराम यांचा जन्म अयोध्येत राणी कौशल्या देवीच्या पोटी झाला. प्रभू श्रीराम श्री विष्णू यांचा सातवा अवतार म्हणून प्रभू श्रीराम यांच्याकडे पाहिले जाते. वायुदेवांच्या आशीर्वादाने भरतचा जन्म झाला. यमराजांपासून लक्ष्मणाचा जन्म झाला आणि देवादिदेव इंद्रदेव यांच्या आशीर्वादाने शत्रुघ्नाचा जन्म झाला. श्रीराम हे चार भावांमध्ये सर्वात मोठे होते, पण ते त्यांच्या बहिणीपेक्षा लहान होते. श्रीराम यांची मोठी बहीण शांता आहे. शांताच्या लग्नाबद्दल सुद्धा एक पौराणिक कथा सांगितली जाते. एकदा राजा रोमपद शांतासोबत गप्पा मारण्यात व्यस्त होता. तेवढ्यात एक गरीब ब्राह्मण त्यांच्या दारात आला आणि त्याने पावसाळ्यात शेताशी संबंधित समस्या त्यांच्यासमोर ठेवली. मात्र राजा रोमपाद यांचे त्याच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नव्हते. त्यांनी अजिबात लक्ष दिले नाही. यामुळे तो ब्राह्मण खूप दुखावला. दुखावलेल्या ब्राह्मणाने रागाच्या भरात ते राज्य सोडले आणि
देवाधिदेव इंद्रदेव यांना.
गरीब ब्राह्मणाचा हा अपमान सहन झाला नाही.
आणि त्यांच्या क्रोधामुळे अंगदेशात दुष्काळ पडला. या संपूर्ण घटनेमुळे राजा रोमपाद हे खूपच अस्वस्थ झाले. राजा रोमपाद ऋषी शृंग यांच्याकडे गेले आणि दुष्काळग्रस्त राज्याला पुन्हा हिरवेगार करण्याचा मार्ग विचारला. शृंग ऋषींनी सांगितलेल्या उपायांमुळे अंगदेश पुन्हा दुष्काळाचा दुष्काळापासून मुक्त झाला. यावर प्रसन्न होऊन राजा रोमपादाने आपली दत्तक घेतलेली मुलगी शांता यांचा विवाह ऋषी शृंग यांच्यासोबत लावला. अशी कथा शांता आणि ऋषी शृंग यांच्या लग्नाविषयी सांगितली जाते. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी श्रीराम जयंती किंवा रामनवमी या उत्सवाचे वर्णन संस्कृत महाकाव्य रामायण म्हणून केले जाते. असे म्हटले जाते की हिमाचल प्रदेशातील कुल्लू येथे ऋषी शृंग यांचे मंदिर आहे. याच ठिकाणी ऋषी शृंग आणि त्यांची पत्नी प्रभू श्रीराम यांची बहीण शांता यांची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की जगत कल्याणासाठी श्री विष्णू यांनी प्रत्येक युगामध्ये वेगवेगळे अवतार घेतले. विष्णू यांचे दशावतार तर सर्वांनाच माहीत आहेत. रावणाच्या वधासाठीच श्री विष्णू यांनी राम अवतार धारण केला असे पौराणिक धर्मग्रंथांमध्ये सांगितले जाते. विष्णू यांचे प्रत्येक अवतार कार्य हे धर्म, तत्व आणि मर्यादा यांचा आदर्श वस्तुपाठ रामायणाच्या निमित्ताने घालून देण्याचे काम करते. अवतार कोणताही असो, त्यामध्ये मानवी जीवनाचे सर्व भोग भोगावेच लागतात. श्री विष्णू यांनी राम अवतार धारण केला, त्याचबरोबर शेषनाग, सुदर्शन चक्र, शंख यांनी सुद्धा आपापले अवतार धारण केले. श्री विष्णू यांच्या दशावतारामध्ये राम अवतारात सुद्धा सर्वांनीही आपापली भूमिका योग्य प्रका योग्य प्रकारे निभावली असं सांगितले जाते. तर प्रेक्षकांनो, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण आणि नवनवीन कथा आपल्या चॅनलवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.